त्यांना असा स्मशान पाहिजे होता जो सुनसान असेल रात्रीचा, एकदम एकदम सुनसान असेल. आणि त्या तो एक मित्र तर एवढा घाबरला, त्याच्या घरापर्यंत आम्ही सोडायला गेलो, दार ठोकला. जेव्हा त्याची आई आली तेव्हा आम्ही आई घरात घेऊन गेलो आणि आम्ही निघालो घरी यायला.
म्हणजे आपण जो खरा अनुभव आहे, असं पण नाही का?
खरा अनुभव आहे. ते जिथं बसलेत आणि आमचा सर्कल जिथं आहे ते बसल्याच्या पुढून आमच्या सर्कलच्या पूर्ण गोल तो धूर. आता तो सर्कल मुलं होता का त्यांनी काय केला त्याच्या मुलं होता मला नाही माहिती. त्या सगळ्या गोष्टी झाल्या. धूर यायला लागला.
तर पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचा माझ्या चॅनलवरती, म्हणजेच आपल्या चॅनलवरती. त्याचं नाव आहे all in one reality and fun. या अगोदर तुम्ही अजून एक हॉरर स्टोरी बघितली, तर आज मी परत पुन्हा एकदा हॉरर स्टोरी आणले माझा एक मित्र राज त्यासोबत, कारण त्या पण छोटे मोठे अनुभव आहेत आणि त्यासोबत झाले पण आहेत, त्यांनी ऐकले पण आहेत, तो शेअर करतोय. आणि हां, तुम्ही कोणी जर नवीन असेल तर सबस्क्राईब करा आणि लाईक केल्याशिवाय जाऊ नका आणि कमेंट करून नक्की सांगा का तुम्हाला माझी व्हिडिओ आणि माझ्यामध्ये काही व्हिडिओमध्ये काय चूक आहे ती सांगा पूर्ण. सो आपण सुरुवात करूया. राज.
तर माझं नाव राज आहे आणि जे बघायला गेलं तर आपल्याला आता इथं म्हणजे भूताची काही कथा किंवा काही असं पॅरानॉर्मल गोष्टी आपल्यासोबत काही घडल्या असतील तर त्याचा अनुभव आपल्याला सांगायचा आहे. बघायला गेलात तर मी लहानपणापासूनच हे भूतबिताला काय मानत नाही, काय नाही आणि घाबरतही नाही पहिली गोष्ट. तर माझ्या मते असं आहे की भूत म्हणजे निसर्गच आहे. निसर्गाने कुठं रात्री कुठं हवा आली काय हल्ला, कोणता प्राणी गेला, पालापाचोला वाजला, तर याचे आवाज ऐकून बघून माणसं घाबरतात, त्याला आपण भूत म्हणतो माझ्या मते तरी. तरी मी असं काही मानायचो नाही आहे. तर लहानपणी मी माझ्या मामाच्या गावाला जायचो आणि कितीतरी वर्ष, 3-4 वर्ष झाली मी काही गेलेलो नाही आहे. तर आता तुमच्या माध्यमातून आणि तुमच्या चॅनलच्या माध्यमातून मला त्या दिवसांच्या झालेल्या गोष्टींची किंवा झालेल्या अनुभवांची आठवण काढायला मिळाली, त्याबद्दल तुमचं मी ऋणी आहे. आणि खरंच जर मी आता जे तुम्हाला सांगणार आहे ते माझा खरंच अनुभव आहे, जे माझ्यासोबत घडलेला आहे आणि हा स्वतः अनुभवलेला आहे.
म्हणजे स्वतः अनुभवली गोष्ट.
आणि जर ते खरंच तुम्हाला जर आवडलं किंवा त्यात तुम्हाला काही फॉल्ट डिफॉल्ट जर वाटत असेल तर तुम्ही नक्की कमेंट करून सांगा.
बरोबर.
आणि तुम्हाला माझा अनुभव आवडला तर लाईक करा, शेअर करा, सर्वांना समजू द्या आणि सबस्क्राईब देखील करा, जेणेकरून तुम्हाला यापुढे देखील अशा अनुभवलेल्या गोष्टी, गोष्टी म्हणता येणार नाही, अनुभवलेले जे काही सीन असतील ते ऐकायला भेटतील.
बरोबर.
तर मी सुरुवात करू?
हां.
तर सुरुवात करतो. मी लहान होतो आणि मी आधीच सांगितलं मी अशा काही गोष्टी मानत नाही. तर आम्ही असंच शाळा सुटली, हायस्कूल सुटला की बसायचो.
गावाचा पार होता, त्या पारावर बसायचो आणि अशाच काही गोष्टी इकडच्या तिकडच्या जास्त करून रात्रीचा बसायचो आणि त्याच्यामुळे भूताच्याच गोष्टी निघायच्या, भूताच्या गोष्टी निघायच्या.
निघायचं.
आम्ही पण हे असं काही नसतं, हे ते अशा सगळ्या गोष्टी. तर एक त्याच्यामध्ये वयस्कर होते, ते वयस्कर आजोबा मला म्हणाले की तुम्ही आता लहान आहात, तुमची बुद्धी जरा कमी आहे, त्याच्यामुळे तुम्हाला आम्ही जे काही आता सांगू त्या गोष्टी पटणार नाहीत.
कमी आहे.
कारण का त्यांच्या मते त्यांच्या काळात जास्त भूतं होती, तुमच्या काळात भूतं गायब झाली.
काय झाले?
तर मी म्हटलं असं थोडी नसतं, भूतं ते भूतं राहणारच, ते गायब होत नाहीत.
नाही.
जर भूतं असतीच तर दिवसा पण येऊन माणसाला मारून गेली असती ना.
बरोबर.
तर ते मला म्हणाले तुला कोण बोललं भूतांना माणसाला मारायचं कसं? मी म्हटलं माझ्या तरी मते. तर ते पुस्तकं वाचायचे, त्यांच्याकडे पुस्तकांचं भांडार बोलला तरी चालत, 2-3 पेट्या अशा भरलेल्या असायच्या. पण त्यांचा जो चरित्र होता गावामध्ये तो येड्यात गिनती होती त्यांची, असं चरित्र होता. त्याला हा पागल समजायचे, त्यांना पागल समजायचे.
सगळे समजायचं सर्व पागल.
मग झाला, आपण त्या सगळ्या गोष्टी केल्या, त्यांच्याकडे गेलो. गेल्यानंतर मी म्हटलं की तुम्ही का विश्वास ठेवता, सर्व गावाला माहिती आहे ते वाचन करतात, का विश्वास ठेवता? तर ते मला म्हणाले माझ्याकडे पुस्तक आहेत, आणि ती पुस्तकं त्यांच्याकडे तांत्रिक विद्येची होती, तांत्रिक विद्येची पुस्तकं होती.
अरे बापरे.
तर तांत्रिक विद्या मी ऐकलेलं होतं पहिली गोष्ट म्हणजे. मी म्हटलं ठीक आहे, मला पण वाचायला भेटेल काय? ते म्हणाले नाही. 2-3 दिवस गेले, आठवडा असे काहीतरी बहुतेक दिवस गेले. त्याच्यानंतर मग त्यांनी मला एक पुस्तक दिला, छोटासा पुस्तक होता, तो मी पुस्तक वाचला, तांत्रिक विद्येचं पुस्तक. त्या पुस्तकाचं मी आता नाव नाही घेत इथं, मला लक्षात आहे. पुस्तक वाचला, तो पुस्तक वाचल्यानंतर थोडा थोडा गोष्टी मला त्यातल्या समजायला लागल्या की काय असतं कसं असतं, पण मी काही विश्वास आपला काहीच नाही. त्याच्यानंतर मे महिन्याच्या सुट्ट्या पडल्या, मामाच्या गावाला गेलो. मामाच्या गावाला गेलो नंतर असंच मज्जा मस्करी हे ते अशा गोष्टी. तिथं त्यांच्या भावकीची सभा होती, मीटिंग होती. ती मीटिंग यासाठी होती कारण की त्यांच्या गावातला एक मनुष्य हा तांत्रिक विद्या करायचा, कोइन्सिडेन्स म्हणा किंवा काय म्हणा, तर ते तिथं सभा होती आणि तो तांत्रिक विद्या करायचा. याच्यानंतर मग गावकीने त्याच्यावर बंधन बिंधन घातली, यापुढे तू काय करू नको असं त्याने गावकीने त्याला म्हटलं. तर मी विचारलं की काय कसं काय, त्यांनी सांगितलं असं असं सीन झालेला आहे. मी म्हटलं असं कुठं होतं काय? तर त्यांनी स्टोरी सांगितली, जो तांत्रिक होता ज्याच्यावर सभा लावली होती त्यांनी अशी गोष्ट केलेली, स्मशान उठवलेला. कधी ऐकलात स्मशान उठवणे?
नाही, समजत नाही. फर्स्ट टाइम ऐकतो.
हा, मी पण स्मशान उठवलं होता. मी पण म्हटलं स्मशान उठवणे म्हणजे काय आहे अशा गोष्टी. जास्त काही मला कोणी काही सांगितलं नाहीये. नंतर मग मी आलो, सुट्ट्या संपल्या इकडे घरी, आणि त्याच्यानंतर मी ती गोष्ट माझ्या माइंडमध्ये होती, स्मशान उठवणे म्हणजे नक्की काय, सॉरी डाऊटफुल आहे, उठवणे म्हणजे काय.
स्मशान म्हणजे काय?
तर गेलो, ते जे वयस्कर आजोबा होते गावातले त्यांच्याकडे गेलो. त्यांना असंच सहज म्हटलं, एकदा तुम्हाला पुस्तक वाचायला द्या म्हणून म्हटलं, चांगला पुस्तक होता.
वाचायला द्या म्हणून. आणि बातचीत करता करता मी बोलून गेलो, हो, स्मशान उठवणे म्हणजे काय?
हम्म.
तुला कोण बोलला? बोललो असं असं झालेलं आहे, मी गेलेलो, मला समजलं. तर त्यांनी मला सांगितलं तुला बघायचं आहे. बोललो हो बघायचं आहे. आपल्याला काय माहित नाही ना काय असतं, तर बोललो हो बघायचं आहे.
हम्म.
म्हटलं ठीक आहे. एक पुस्तक दिलं मला त्यांनी, त्यात थोडी माहिती होती स्मशान उठवणे म्हणजे पण स्पष्ट काय लिहिलेलं नाही.
उठलं म्हणजे काय?
तर त्याच्यामध्ये ते वेगळे शब्द होते, वेगळीच भाषा होती, ते काय आपल्याला काही समजलं नाही. मराठीमध्येच होता पण ती वेगळीच काहीतरी भाषा होती त्यांची पुस्तकाची. तर मी त्यांना म्हटलं ठीक आहे. पुस्तक वाचलं, ते बोलले ठीक आहे. पुस्तक वाचल्यानंतर मग त्यांनी मला सांगितलं की जा. मी कॉलेजला जायचो मुरुडला, हायस्कूलला, ज्युनियर कॉलेज, सिनियर कॉलेज आणि हायस्कूल सोबत एकत्र आहे, आम्ही कॉलेजच बोलतो त्याला.
हम्म.
तर जायचो आम्ही. आणि ते मला म्हटले जा आणि मुरुडला जाऊन कॉलेजवरून येशील ना तेव्हा लाह्या घेऊन ये.
हम्म.
आपण लाह्या खातो सफेद सफेद कुरमुरे, लाह्या घेऊन ये.
कुरमुरे टाईप. हां हां.
मला वाटलं त्यांना पाहिजे असतील, ते लाह्या घेतील आणि आपल्याला काहीतरी दाखवतील, ते स्मशान कसे उठवतात किंवा सांगतील.
दाखवतो. हां.
मी लाह्या आणल्या, एक पॅकेट काहीतरी आणला. आणि त्याच्यानंतर ते मला म्हटले ठीक आहे, अमावस्येचा दिवस मला दिला, ह्या दिवशी तू बाईक घेऊन ये, आपण जाऊ, मी तुला सांगतो कसं काय दाखवतो स्पष्टपणे.
जाऊ.
म्हटलं ठीक आहे. मी, माझा एक मित्र आणि जो माझा मित्र होता त्याचा एक मित्र, असे दोन बाईक घेतल्या. माझ्या मित्राची आणि ज्यात माझा जो मित्र होता त्याची एक बाईक घेतली. त्यांच्या मित्राच्या बाईकवर ते, माझ्या मित्राच्या बाईकवर मी, चौघ जण आम्ही गेलो.
चौघजण गेलो.
चौघ जण गेलो. आमच्याच तालुक्यात एक गाव आहे, माझ्या गावापासून जवळजवळ 24 किलोमीटर असेल इथून तो गाव.
हम्म.
त्यांना असा स्मशान पाहिजे होता जो सुनसान असेल रात्रीचा, एकदम एकदम सुनसान असेल आणि त्या स्मशानावर रात्रीची काहीच हालचाल नाही झाली पाहिजे. जसे मोटरसायकल नाही आला पाहिजे.
म्हणजे तिथं कोणाची वहिवाट नको,
हा, म्हणजे त्याला बोलतात ना एक प्रकारे अडचण निर्माण नाही झाली पाहिजे.
कोणीच नको तिथं. हां, त्या एरियामध्ये.
हा विषय, हा विषय होता. तर असा त्यांच्या ध्यानामध्ये होता. त्या आधी करत असतील नाही करत असतील म्हणून त्यांच्या ध्यानामध्ये होता असा स्मशान कुठे आहे तो.
हम्म.
त्या स्मशानात आम्ही गेलो. गेल्यानंतर त्यांनी आम्हाला सांगितलं की इथं गेल्यानंतर तुम्ही नक्की काय करायचं. 2-3 नियम आम्हाला सांगितले. म्हटलं ठीक आहे, असं असे 2-3 नियम सांगितले, आम्ही ते नियम फॉलो केले. पण त्याच्यानंतर त्यांनी काय एक लाल कलरचा काहीतरी वेगळाच होता, काहीतरी लाल कलर मध्ये त्यात तांदूळ वगैरे मिक्स होते, त्याचा एक मोठा सर्कल केला. आणि आम्ही तिघं जे होतो ना, माझा मित्र, माझ्या मित्राचा मित्र, त्या तिघांना आम्हाला सांगितलं की तुम्ही ह्या सर्कलच्या बाहेर यायचं नाही. आणि तिथं गेल्यानंतर थोडा भीती वाटली, भीती वाटली, पण असं भूत वगैरे काय नाही, पण भीती वाटली.
भीती शक्यतो वाटणार वाटणार. कालो भीती वाटली.
भीती वाटली तिथं गेल्यानंतर. त्यांनी सर्कल पाडला, आम्हाला सांगितलं तिघांना सर्कलमध्येच तुम्हाला राहायचंय. म्हटलं ठीक आहे. आणि ते जसे बोलत होते एकदम वेगळाच आवाज, ती वेगळीच एक्सप्रेशन वगैरे सर्व वेगळंच होतं. आम्ही पण थोडे घाबरलेलो, सर्कलमध्येच राहिलो, सर्कलच्या बाहेर निघालो नाही. आणि आमच्यापासून ते पुढे थोडा, आणि तो स्मशान असा होता, दफनभूमी होती ती.
हे पूर्ण खान दफन केलेलं सर्व माणसं, दफन केले माणसं.
हा, जलित स्मशान होता तो, दफन माणसं. मग ते तिथं बसले, आम्ही इकडं सर्कलमध्ये, ते बसले मांडी घालून बसले बसले कमसे कम 20-25 मिनिट तिथं. आणि आम्ही पण थोडे इकडे तिकडे बघायला, पक्ष्यांचे आवाज वगैरे, थोडा तो रानातच होता स्मशान. थोड्या वेळाने आम्हाला काहीतरी वेगळा जाणवायला लागला,
म्हणजे तिकडचं वातावरण चेंज झालं, हवा
हवा बिवा सुटायला लागली थोडीशी, हळू हळू, हा वेगळाच वातावरण झाला.
थंड वातावरण झालं,
तर माझा मित्र होता, तो घाबरला, राज मला जायचंय. आता त्यांनी काय आम्हाला सांगितलं की सर्कल मधून बाहेर निघू नको, कितीही घाबरला तरी सर्कल मधून बाहेर आम्हाला निघायचं नाही, सर्कलमध्येच राहायचंय.
बाहेर नाही नाही बरोबर.
त्याला समजवला, त्याला तिथं बसवला, बोला इथंच बस. आम्ही तिघ जण एकमेकाचे हात धरून तिथंच बसलेलो. आणि 20-25 मिनिटानंतर त्यांचा काय पूर्ण काय झाला विधी वगैरे काय केला त्यांनी असेल, तो पूर्ण झाल्यानंतर आम्हाला जमिनीतून जसा आगीचा धूर येतो वाईटवाला, तसा धूर यायला लागला जमिनीतून.
हां हां, जमिनीतून म्हणजे कोण सर्व बाजूने.
आता ते सर्व बाजूने बोलता येणार नाही, नेमकेच अशा बाजूने स्मशान होता मोठाच, पण ते जिथं जिथं बसलेत आणि आमचा सर्कल जिथं आहे ते बसल्याच्या पुढून आमच्या सर्कलच्या पूर्ण गोल तो धूर.
हां,
आता तो सर्कल मुलं होता का त्यांनी काय केला त्याच्यामुळे होता मला नाही माहिती.
नाही.
त्या सगळ्या गोष्टी झाल्या,
ये. हं.
धूर यायला लागला. आम्ही पण विचार करत होतो हे नक्की करतायत काय धूर. आणि तो धूर असा होता, लवचिक धूर ज्याला म्हणू शकतो आपण.
म्हणजे कसं
वरचा धूर असा गेला का खालचा पण तसाच जात होता,
म्हणजे एकदम प्रॉपर एकाच वे होतं.
एकाच वेणी जात होता. आणि असे अनेक होते कमसे कम.
म्हणजे जसे ज्वालामुखी फुटते त्या धूर बाहेर होता.
हा धूर बाहेर येत होता आणि अशा अनेक धूर होते. आता आम्हाला पण बघून आम्ही पण थोडे हे झालो, पूर्ण घाबरलो. त्याच्यानंतर मग जे आम्ही बसलेलो मधी, ते मधी बसून अजून जवळ आलो. एवढे सगळे घाबरले तिघं पण. आणि आम्ही आवाज येतोय आतमधून सर्कल मधून त्यांना, त्या आजोबांना. त्या आजोबा आका उकरत नाही.
रात्रीचे पण काय वाजले रात्री काय
1:30,
एवढ्या रात्री?
कारण का आम्ही इथून निघालोच 12 वाजता.
मोबाईल वगैरे काय नाही आमच्याकडे. इथून 12 वाजता निघालो, अंदाजे 1:30 तरी असेल, कारण का मोबाईल वगैरे आमच्याकडे काहीच नव्हता. गाड्या होत्या त्या पण बंद करून, कारण का आपल्या तिथं काहीच अडचण निर्माण होईल असं काहीच करायचं नव्हतं. त्याच्यानंतर त्यांनी उठले ते आमच्यावर जीवात जीव, ते उठले, पण जो बाजूला सर्व चाललाय तो तसाच, पण ते उठल्यामुळे थोडं जीवात जीव आला.
तर
आणि त्याच्यानंतर मग त्यांनी जे लाह्या ज्या मी त्यांना मुरुडवरून आणून दिल्या होत्या, त्या लाह्या त्यांनी इकडं तिकडं असे फेकले आणि जसे फेकले ना तसे धूर तो तिकडे जात होता,
हम्म. म्हणजे जर लहान तर लहायच्या दिशेने तो धूर
धूर जात होता. इकडं फेकले, इकडे 10-15 असं धुराचा गट्टा एकदाच गोलका जात होता, इकडं तसा सगळ्या गोष्टी. मग हळूहळू आमच्या सर्कल पासून ते लांब गेले आणि लांब गेले.
लांब गेलं.
त्याच्यानंतर ते जवळ आले आजोबा आमच्या, ते जवळ आले आणि आम्हाला बोलले, बघितलात ह्याला बोलतात स्मशान उठवणे.
हम्म.
आणि आम्ही एकदम जाम घाबरलेलो, म्हणजे सांगू शकत नाही एवढे घाबरलेलो, लय घाबरलेलो
नाही. पहिलाच अनुभव होता गोष्ट त्याचा.
पहिलाच. आता त्याला भूत म्हणणार की काय म्हणणार ते अजून मला काय माहित नाही, कारण की दाखवतात ना सांगाडे नाचतात, असा काही प्रकार नव्हता, तो वेगळाच प्रकार होता, तो धूर होता. त्याला भूत तर नाही बोलू शकत, पण काही सांगूही शकत नाही काय होता तो. आणि फुल आम्ही घाबरलेलो. त्याच्यानंतर त्या लाह्या वगैरे सगळ्या संपल्या. लाह्या संपल्यानंतर मग ते पुन्हा त्यांच्या जाग्यावर गेले.
हम्म.
जाग्यावर गेले, 5 मिनिटं पुन्हा बसले. त्याच्यानंतर त्यांनी काहीतरी अत्तर टाईप असा काहीतरी होता, तो शिंपडला. आमच्या जो सर्कल होता त्या सर्कलच्या भोवती शिंपडला. आणि त्याच्यानंतर मग तो धूर होता तो हळूहळू
नाही सर,
गायब होत गेला. कुठं गेला काय माहिती, गायब होत गेला हळूहळू. आणि नंतर मग तो अत्तर शिंपडल्यानंतर मग आम्हाला बाहेर घेतला, सर्कलच्या बाहेर घेतला.
सर्कलच्या बाहेर घेतला.
तिथं थांबलोच नाही, गाडीला किक मार आणि घरी. कमसे कम आम्ही घरी 4-1 वाजता घरी आलो.
मग तो जो धूर दिसला तो म्हणजे प्रॉपर सांगू शकत नाही की धूर होता का ती बोलत नाही का ट्रीक असते.
तसंही काही असू शकतं,
पण जर स्मशानामध्ये इतक्या रात्री जाणं आणि हे भूत सक्रिय करणं पण खाऊ गोष्ट नाही ना.
पण त्यांनी आम्हाला तिथं दाखवून दिलं स्मशान उठवलं म्हणजे हे.
हे
पण त्याच्यानंतर मी त्यांना तो प्रश्नच नाही विचारला का तो धूर होता का काय होता.
म्हणजे त्या प्रश्न कोणीच विचारला नाही.
आणि त्या दिवसापासून मी त्यांच्याकडे जायचा बंद.
ते अजून आहेत का काय?
जिवंत आहेत अजून. तो एक मित्र तर एवढा घाबरला, त्याच्या घरापर्यंत आम्ही सोडायला गेलो, दार ठोकला. जेव्हा त्याची आई आली तेव्हा आम्ही आई घरात घेऊन गेले आणि आम्ही निघालो घरी यायला.
हम्म. म्हणजे आपण तो खरा अनुभव आहे, असं पण नाही का.
खरा अनुभव आहे.
तुमचा कोणता अनुभव?
आणखी एक तसं भूताचं तर काय झालेलं नाही आहे, पण
म्हणजे असा एक जो अनुभव घेऊन आपण घाबरलो अक्षरशः, म्हणजे
हा तसा एक अनुभव आहे. एकदा का म्हणता येणार ना, अनुभवच आहे माझा, गावातलाच आहे. हा होता बाहेरचा, आता मी सांगतोय तो गावातला आहे.
गावाचं नाव घेऊ नको बस.
हा गावाचं नाव नाही घेणार, गावातलाच आहे. मी हायस्कूलच्या टाइममध्ये आहे ना, कामधंदा काय नव्हता. कॉलेज सुटला, 4 वाजेपर्यंत कॉलेज सुटायचा.
दहावीनंतर.
नाही नाही, हायस्कूलला 9वी 10वीलाच होतो.
नवी.
कॉलेज सुटला 4 वाजता घरी आल्यानंतर काम काय, काम नाही काय नाही, जायचा पोरांसोबत क्रिकेट वगैरे खेळायचा. आणि लेट नाईट, तेव्हा लेट नाईट खेळायचो, बॉक्स टाईपचे क्रिकेट असायचे. आणि मी रात्रीचं पण यायचो कधी कधी 12-1 12-1 12-1, कधीच काय मला काय जाणवलं नाही. आणि जागरण चालू असतो, जागरण चालू असल्यावर कॉलेजला तर हायस्कूलला तर सुट्टीच असते. 2, 3, 4 अशी मला वाजायची घरी यायला. आणि नेहमीचा रूट होता, नेहमीचा रस्ता होता, यायचो. एकदा काय झाला, मी येत होतो, आता गल्ल्या गल्ली होती मध्ये एक गल्ली.
आता एक गोष्ट म्हणजे आपण जी स्टोरी सांगतोय त्या स्टोरी सांगण्यानंतर भुकतात. आता नक्की गोष्ट हे म्हणजे ते कुठं पॅरल गोष्टी आहेत का हा कुत्रा भुकतोय काय माहिती नाही. तुम्ही कमेंट करून सांगा नक्की गोष्टी काय असू शकतात. आपण परत स्टोरी जाऊया.
तर मी येत होतो घरी, 3-3:30चा टाइम असेल, घरी येत होतो. आता जो मेन रस्ता होता त्या रस्त्याला लागून एक गल्ली होती आतमध्ये जायला, पण मला यायचा होता रस्त्याला, ती गल्ली आड होती. तर मी आलो आणि लाईट, गावाला माहिती आहे लाईट बंद, लाईट बंदच असते, बाहेरची नाही ना आतमध्ये काय चालू नाही, लाईट बंद होती.
बंद.
फक्त एक स्ट्रीट लाईट चालू होती, त्या रोडला होती ती. मी यायला आणि मला पाण्याचा आवाज आला, थोडीशी धार अशी पाण्याची खाली पडते. त्याच्यानंतर मग मी तो आवाज थांबलो आणि आवाज घेतला. मला असं जाणवलं की कोणतरी लघवी करतोय. थोडासा गचकलो, भीती पण वाटत होती. पुढे गेलो. पुढे गेल्यानंतर ही जी ती सांगितलं ना मी स्मशानाची, त्याच्या आधी घडलेली घटना आहे. आणि त्यावेळी आणि मी काय असलं भूत वगैरे काय मानत नाही, त्याच्या आधी मानत नाही. मग मी गेलो तर आमच्याच एका वाडीतला मुलगा होता, 30-35 वयाचा असेल तो मुलगा, तो लघवी करत होता. मला वाटलं भूत आहे, पण मी बिंदास बघायला गेलो ना, तेव्हा मला समजला का तो आवाज वगैरे दिला त्याला, काय दादा कसा आहेस वगैरे, आणि घरी येऊन झोपलो. 2-3 दिवसांनी मला खबर आली का तो डेड.
काय हो?
दारू पण प्यायचा, हा दारू प्यायचा, दारूमुळे झालेला ऍक्च्युली, तो डेड झाला.
अरे बाप. टायमिंग ह्या गोष्टीचा असं वाटतं की काय झालं काय नाही.
हा, पण त्याच्यानंतरचा खरा अनुभव आहे ना तो त्याच्यानंतर आला. त्याला मी तिथं पाहिलं लघवी करताना. 2-3 दिवसांनी तो डेड झाला. आणि चालूच होते गणपतीचं, चालूच होते, 10-12 दिवस गणपती असतात.
त्याच्यानंतर त्याचा तिसरा झाला. तिसरा झाल्यानंतर चौथ्या पाचव्या दिवशी मी तोच रूट आपला होता, सेम टाइम असायचा, येत होतो येत होतो, तर पुन्हा मला तसाच अनुभव आला.
हम्म.
त्याच सेम त्याच गल्लीला त्याच रोडवर पाणी पडायचा आवाज. जसं मला पाणी पडायचा आवाज आला ना, तसं माझ्या ध्यानात आला का त्याला मी पाहिलं होतं त्या दिवशी.
त्याला बघितलं.
म्हटलं हाच आहे का काय. आणि वारला पण होता, त्याच्यामुळं मी घाबरलो तिथं, अक्षरशः घाबरलेलो एकदम. हार्टबीट वाढल्या होत्या, अंगावरचे केस उभे राहिले होते. त्याच्यानंतर मग हळूहळू थोडी माझी ताकद कमीच झाली होती का बघायला जाऊ का नको.
बरोबर.
मी बघायला गेलो तर तिथंच बाजूला ज्याचं घर होतं ना, त्याच्या घराच्या पाण्याची टाकी ओव्हरफ्लो झाली होती आणि तो पाणी पडत होता.
पण तुला पहिले डोक्यामध्ये का ते म्हणजे फर्स्ट टाइम बघितलाय तोच आहे का म्हणून.
मला तोच आहे. त्याच्यामुळं काही जणांसोबत अशा गोष्टी घडतात.
बरोबर.
तर मी सांगू इच्छितो की रात्री कुठं काय आपण बाहेर जातो किंवा आपल्या घरामध्येच एकटा कोण असेल तर आवाज येतो, कसला काय येतो, थोडीशी डेअरिंग करा आणि जाऊन पहा नक्की काय आहे.
बरोबर.
थोडीशी डेअरिंग करायची आणि जाऊन पाहायचं की नक्की काय आहे, आपल्याला तेव्हा समजतं.
पण तुझी पण जर आता जेव्हा तो पाण्याचा तुला आवाज आला, तुझी पण डेअरिंग जर केली नसती तर तुझ्या मनात भीती असती का तोच आहे का म्हणून.
आयुष्यात त्या रस्त्याने कधी आलो नसतो.
आलो नसतो.
पण एक गोष्ट अशी पण आहे की ज्यांच्या मनात जी भावना आहे का खरोखर भूत आहे, ते कधीच डेअरिंग करू शकत नाही.
शक्य नाही. जी माणसं ज्या ठिकाणी म्हणजे कुठला कोणता आवाज येतोय का कुठून कुठला म्हणजे विचित्र आवाज बोला का हवा सुटले काय सुटले, जाऊन त्या ठिकाणी जर त्या माणसाने बघितलं ना, तेव्हाच त्या माणसं समजेल का नक्की ती गोष्ट घडले काय का होते काय.
हम्म.
जर नाही बघितली तर भीती माणसामध्ये राहील.
बरोबर.
सो मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कशी आवडली आणि हा अनुभव कसा आवडला नक्की मला कमेंटमध्ये सांगा. आणि पुन्हा एकदा सांगतोय, जर कोणी नवीन असेल तर सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. आणि तुम्हाला अजूनही त्याच्याकडे अनुभव आहेत पण सध्या त्याला वेळ नाही आहे, कारण उद्या तुला पण I think duty आहे ना कामावर, तर आपण नेक्स्ट टाईम परत करू.
हम्म.
आणि अजून तुम्हाला जर हॉररच्या स्टोऱ्या हव्या असतील तुम्ही नक्की कमेंट सांगा आणि तुमच्यावर कोणता अनुभव असेल तर मला तुम्ही शेअर करा. मी आमच्या चॅनलच्या द्वारे तुम्हाला नक्कीच कळवेन. सो.